नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आजच्या दिवसाची सुरुवात आपली ही कोथिंबीर धन लागवड करण्यापासून होत्या. हे अशा प्रकारे रगडलेलं धन आहे आपलं हे. याला आपण फंगस किंवा बुरशी वगैरे लागू नये म्हणून साफ पावडरनं चोळून घेतलेला आहे. आणि हे अशा प्रकारे आपण बुंड्यावर कुरी मारून घेतो आहे आणि त्यामध्ये आपण अशा प्रकारे आता कोथिंबीर म्हणजे धन आपण पेरणार आहोत. आणि साधारणतः हे 2 किलो आहे. मागं आपण जे 2 किलो घातलं होतं त्याला 8 ते 10 दिवस झाल्यात, त्याची बारीक बारीक उगवण झाल्या. आणि त्यामुळे आता आपण 10 दिवसाने आपला जो टप्पा आहे 10 दिवसाने 2 किलो 2 किलोच्या हिशोबाने आपण आत्ता लागण करतो आहे. पाणी चालू आहे, पलीकडच्या साईडची भेंडी चालू आहे, त्याला भेंडीला पाणी चालू आहे. धन्यवाद.